जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. पावन तो देश, पवित्र ते कुळ, पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, त्यांचेनी पावन तिन्ही लोक. वर्ण अभिमाने कोण झाले पावन, ऐसे द्या सांगून मजपाशी. अंत्यजादी योनी तरल्या हरिभजने, तयाची पुराणे भाट झाली. जिथे हरीचे दास जन्म घेतात तिथे त्याचे कुळ व देश पवित्र होतात. नारायणच कर्मधर्म झाल्यामुळे सर्व त्रैलोक्य पवित्र झाले. उच्च वर्णाच्या वास्तव्याने कोणते ठिकाण जर पवित्र झाले असेल तर मला सांगा. हरिनामाच्या योगाने स्त्री पुरुष अन्यत्र आदी कोटी नीच लोक तरून गेले आहेत. त्यांची कीर्ती पुराणांनी वर्णन केली आहे. जय जय राम कृष्ण हरी.